अबोली या मालिकेच्या पंचवीस जूनच्या भागामध्ये फायनली तो खुनी कोण आहे, तो किती मोठा माणूस आहे, त्याच्यावरती त्या की गुन्हा टाकणं हे किती मोठं काम आहे, अवघड काम आहे आणि त्याच प्रकारे हा खुनी कोण आहे हे सत्य प्रेक्षकांच्या समोर सत्यामध्ये आलेलं आहे. इकडे अंकुशला ते नाव समजतं आणि अंकुश हादरतो. अंकुश म्हणतो, अबोली काय बोलतेस, ती किती मोठी व्यक्ती आहे तुला माहिती आहे का? ती व्यक्ती असं काही करूच शकत नाही. अबोली म्हणते, सर मला सुमीने तेच सांगितलं होतं. अंकुश म्हणतो, पण हे कसं शक्य आहे? अबोली म्हणते, मला सुद्धा त्यावेळेला जेव्हा समजलं ना तेव्हा खूप मोठा धक्का बसला होता. सर मी तुम्हाला सांगू शकत नाही, माझी न कोर्टामध्ये बोलती बंद झाली होती, म्हणूनच मी तिथे काहीच बोलू शकले नाही. अंकुश म्हणतो, पण अबोली हे शक्य नाहीये. अबोली म्हणते, हो सुमीने मला त्याचं नाव सांगितलं आणि हे सगळं सत्य आहे सर. असं म्हणत आता मात्र फायनली अबोली त्या माणसाचं नाव सांगत म्हणते, सर मी त्या व्यक्तीला न्याय नाही मिळवून देऊ शकत आहे, म्हणजे परशुला न्याय मी नाही देऊ शकत. यावरती अंकुश म्हणतो, अबोली तू असत्याच्या बाजूने आहेस, तू कधीही हार मानत नाहीस, आज तू हार का मानत आहेस? यावरती अबोली म्हणते, नाही सर मी सपशेल हारलेली आहे. या सगळ्यामध्ये आता मात्र त्याला कोणीही परशुला वाचवू शकत नाही. अंकुश म्हणतो, असं काय बोलतेस तू, ती कितीही मोठी व्यक्ती असली तरी सुद्धा तू तितक्याच ताकदीने उभी राहा. तुला माहिती आहे ना, तू माझ्या विरोधात सुद्धा गेली होतीस. ज्या वेळेला तुला वाटलं होतं की मी गुन्हेगार आहे तेव्हा तू माझ्या विरोधात जाऊन कोर्टात साक्ष दिलीस. अगं इतकं कशाला, स्वतःच्या जन्मदात्री वडिलांच्या विरोधात तू गेलीस आणि त्यांच्या विरोधात साक्ष दिलीस, हे तुला माहिती आहे ना? मग तू आत्ता असं कसं म्हणू शकतेस की तू त्या माणसाविरुद्ध केस लढू शकत नाहीयेस म्हणून? नाही नाही अबोली, खूप चुकीचं बोलतेस तू. तुला त्या माणसाच्या विरुद्ध लढायला पाहिजे, सत्याची साथ द्यायलाच पाहिजे. माझे बाबा नेहमी म्हणायचे की धर्म हे सत्य असतं, यतो धर्म ततो तथ्य, म्हणजे जे धर्म आहे ते सत्य आहे आणि सत्य आहे तोच धर्म आहे. त्याला त्यामुळे तुला सत्याच्या बाजूने उभं राहायचं आहे, आता हार मानायची नाही. तो कोणीही असला, कितीही मोठा असला तरी सुद्धा तुला त्याच्या विरुद्ध लढायचं आहे. चल आता ही लढाई असत्याविरुद्ध सत्याची आहे. असं म्हणत अबोलीचा हात धरून अंकुश तिला जिथे बाहेर प्रार्थना चालू असते त्या ठिकाणी आणतो आणि आता सगळ्यांच्या समोर तिला उभं करतो. आणि आता अंकुश आणि अबोली खूप मोठा निर्णय घेतात. ती व्यक्ती कोणीही असली, कितीही मोठी असली तरी अबोली ही केस लढायला तयार असते.
आता अंकुश तिचा हात धरून बाहेर आणतो, जिथे पूजा चालू असते तिथे घेऊन येतो. मग अबोलीला पूजा करायला सांगतो, पण त्यावेळेला अबोली मात्र आपल्या हातामध्ये जळता धूप आणि कापूर घेऊन आता पूजा करत असते. मी असत्याची साथ सोडत सत्याच्या बाजूने लढते आहे. ती समोरची व्यक्ती कितीही मोठी असली तरी सुद्धा त्या व्यक्तीला हरवण्याची मला ताकद दे, त्या व्यक्तीच्या विरोधात मला लढण्याची ताकद दे, असं म्हणत अबोली ठामपणे उभी राहते. आणि आता ही सगळी पूजा संपन्न होत असताना सगळेजण पाहत बसतात, अबोली वेड्यासारखं काय करत आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये अबोलीने हातामध्ये का जळता कापूर घेतलाय. धावत पळत रमा आणि मनवा येतात. अबोली अगं काय करतेस तू, तुला कळतंय का या सगळ्यामध्ये तुझा हात जळतोय तरी तुला या सगळ्यामध्ये काहीच पडलेलं नाहीये, असं म्हणत अबोलीला थांबवण्याचा प्रयत्न करतात. आणि आता अबोली सांगते, आई उद्यापासून उद्यापासून माझी लढाई सुरू आहे, माझी लढाई सुरू आहे ती आणि माझ्याशीच आहे. उद्यापासून माझं युद्ध सुरू होणार आहे, मी सत्याची बाजू घेणार आहे. यावरती रमा म्हणते, युद्ध? रमाला काहीच अंदाज लागत नाहीये की अबोली कशाबद्दल बोलते, काय बोलते. अबोली सांगते, हो आई, लढाई माझी माझ्याशीच आहे. पण तितक्यात तिथे जज साहेब येतात. अचानक जज साहेबांना समोर बघून अंकुश अबोलीला जबरदस्त धक्काच बसतो आणि धावत पळत दोघं जण जज साहेबांच्या इथे येतात. जज साहेब तुम्ही आणि इथे? यावरती जज साहेब म्हणतात, खरं सांगू का तर कोर्टामध्ये अबोली खूपच कन्फ्यूज होती आणि त्यामुळे हे सगळं कन्फ्युजन काय आहे हे जाणून घेण्यासाठी मी आलोय. म्हणजे अबोली तुला कोर्टामध्ये मी असं कधी पाहिलं नाही. अबोली म्हणते, जज साहेब मला जी माहिती समजले ना, जज साहेब गडबडतात, काय समजले तुला, काय समजले तुला? आणि जज साहेबांच्या तोंडावरचे हावभाव बदलताना अबोली आणि अंकुश नोटीस करत असतात. आणि इथेच आपल्याला समजतं ही व्यक्ती दुसरी तिसरी कुणीही नसून ते जज साहेब असतात. पण हे समजलं असलं तरी जज साहेबांनी हा खून का केलाय याचं सत्य मात्र किंवा याचं गूढ रहस्य हे एपिसोडच्या शेवटी उलगडणार असतं. इकडे जज साहेबांना अबोली म्हणते, नाही मला जे सत्य समजले ना ते सत्य म्हणजे पुरेसं नाहीये सगळ्यांच्या समोर आणायला, त्यामुळे त्याच्यामध्ये कोणताही पुरावा पण नाहीये, म्हणून मी थांबले, बाकी काही नाहीये असं म्हणत आता मात्र जज साहेब म्हणतात, हे बघ म्हणजे कोर्टामध्ये कसं होतं ना, कोर्टामध्ये मला अशी कुणाची बाजू घेता येत नाही, कोर्टामध्ये कुणाचीही बाजू घेता येत नाही, त्यामुळे मी इथे आलेलो आहे आणि तुझं बाजू समजून घ्यायचा प्रयत्न केलाय. अबोली म्हणते, जज साहेब खरंच thank you, म्हणजे तुम्ही इथे आलात, माझी बाजू समजून घेण्याचा प्रयत्न केलात, मला खूपच बरं वाटलं. यावरती आता इकडे रमा आणि मनवा विचार करत असतात, म्हणजे ही अबोली नक्की काय चाललंय हिच्या मनामध्ये, हिच्या मनामध्ये काहीतरी चाललंय आणि आता हे कोण तिला भेटायला आले आणि हे भेटायला आल्यावरती अबोली इथून निघून का गेली, तिकडे का गेली? एक न शंभर प्रश्न रमा आणि मनवाच्या मनामध्ये असतात. रमा म्हणते अबोलीचं काय चाललंय मला खरंच कळत नाहीये आणि मला खूप चिंता वाटते तिची. यावरती मनवा म्हणते नको काकी काळजी करूस, पण अबोली वहिनी या केसमध्ये खूप खूप अगदी ती डोकं लावून घुसलेली आहे, जरा तिने या केसमधून बाहेर यायला पाहिजे, स्वतःलाच थोडासा वेळ द्यायला पाहिजे असं म्हणत असतानाच इकडे आता जज साहेब म्हणतात अबोली ठीक आहे, तुला जी काही मदत हवी ना ती मदत करण्यासाठी मी तयार आहे असं म्हणत जज साहेब अबोलीला भेटून तिकडून निघतात. आता अबोलीचा संशय दुप्पट वेगाने बळावतो की या सगळ्यामध्ये जज साहेबच खुनी आहेत, पण ती काहीच बोलत नाही किंवा जज साहेबांना सुद्धा अंदाज येऊ देत नाही की तिला काही समजलंय. जज साहेब अबोलीचा अंदाज काढून निघून जातात. तोपर्यंत अंकुश अबोलीला म्हणतो आज कोर्टाची डेट आहे, पण मला अजूनही वाटतंय की ती व्यक्ती खुनी नाहीये, पण मला असं वाटतंय तू एक काम कर बरं, तू न मनवाशी बोलून घे, मनवाला एकदा कन्फर्म कर, म्हणजे तू एकदा सुमीशी बोलून घे, सुमीला कन्फर्म कर, सुमी काय बोलते ते विचार, कदाचित काल तिचा गोंधळ झाला असेल, कदाचित काल तिने चुकीच्या व्यक्तीचं नाव घेतलं असेल, त्यामुळे तू तिच्याशी फक्त रुमालाच्या भाषेमध्ये बोललीस, कन्फर्म कोणतीही तुमच्यामध्ये संवाद झालेला नाहीये, त्यामुळे तू तिच्याशी कन्फर्मली बोलून घे. अबोली म्हणते ठीक आहे सर, तुम्ही म्हणताय तर फक्त रुमालाच्या भाषेवरती मी विश्वास नाही ठेवत, मी आता जाऊन सुमीशी बोलते. यावरती अंकुश म्हणतो मी आज तिला ना जरा लवकरच सोडतो, म्हणजे कसं आहे लवकर सोडलं की ती कोर्टात लवकर येईल आणि मग तुझं आणि तिचं बोलणं होईल, तू बोलून घेशील ना अबोली? अबोली म्हणते हो सर, तुम्ही तिला पाठवा, मी तिच्याशी बोलून घेते. असं म्हणत अबोली अंकुशला सुमीला लवकर पाठवण्यासाठी सांगते. आता मात्र इकडे कोर्टामध्ये अबोली येते आणि विचार करते आज काहीही झालं तरी सुमीसोबत बोलून मला कन्फर्म करायला पाहिजे, उगाच एखाद्या निरपराध व्यक्तीला दोषी ठरवणं हे पण तितकंच चुकीचं आहे. आणि मग अबोली सुमीची वाट पाहते. सुमीला घेऊन आता मात्र एक कॉन्स्टेबल, लेडी कॉन्स्टेबल आणि तिच्यासोबत तो नेहमीचा वॉर्ड बॉय असतो. अबोली विचार करते अरे बापरे, म्हणजे हा वॉर्ड बॉय इथे आहे, याच्यासमोर सुमी काही बोलत नाही, नक्कीच काहीतरी गडबड आहे, मला ह्या वॉर्ड बॉयला काहीही करून इकडून पाठवून द्यायला पाहिजे असा विचार करत मग मात्र अबोली सुमीला म्हणते सुमी तू बरी आहेस ना, कशी आहेस तू सुमी, असं म्हणत ती सुमीशी बोलायला लागते आणि वॉर्ड बॉय ते लक्ष देऊन ऐकत असतो. मग आता सुमी म्हणते हो मी ठीक आहे, आणि वॉर्ड बॉय तिला घेऊन जाणार तर सुमी आता खोकला आणण्याची ऍक्टिंग करते. आणि मग अबोली म्हणते सुमी काय झालं, सुमी काय झालं, ओ दादा मी पटकन पाणी घेऊन या जा बरं, असं म्हणत त्या माणसाला ती पाणी आणण्यासाठी पाठवते. पाणी आणणं हे निमित्त असतं, पण सुमीला थोड्या वेळासाठी का होईना पण त्या माणसापासून दूर करणं हेच आता अबोलीचं काम असतं. मग आता तो माणूस काही जागचा हलतच नाही. त्यावरती अबोली म्हणते दादा तुम्हाला काय सांगितलं समजत नाहीये का, तिला पाणी हवे आहे, जा पाणी आणा जा, असं म्हणत अबोली जरा चिडतेच. मग तो माणूस अगदी धावत पळत पाणी आणण्यासाठी जातो. तो माणूस पाणी आणायला गेल्यावरती अबोली म्हणते, सुमी काल तू मला जे सांगितलंस तेच खरं आहे ना? काल ज्या माणसाच्या समोर तू रुमाल टाकलास तीच ती व्यक्ती आहे ना? तुझ्याकडून काही गल्लत तर होत नाहीये ना? सुमी म्हणते, नाही नाही, तोच तो माणूस आहे आणि हा माणूस मला ना भेटायला हॉस्पिटलला पण आला होता. मला तो म्हटला की या सगळ्यामध्ये जर का जर का तू हे सगळं सत्य कोर्टात बोललीस तर ना तुझ्या नवऱ्याला तर अडकवेन, पण तुला पण या केसमध्ये मी असं अडकवेन ना की तू बघत बस. असं म्हणत आता मात्र सुमीने खूप मोठा गौप्यस्फोट केलेला असतो आणि फायनली अबोलीला कन्फर्म पण केलेलं असतं की तीच ती व्यक्ती आहे. अबोली विचार करते, आता काहीही झालं तरी कोर्टामध्ये त्या व्यक्तीचा पर्दाफाश मला करायलाच पाहिजे. आणि अबोली खूप मोठा निर्णय घेते. मग मात्र सुमीला तो पाणी आणून देतो. कोर्टामध्ये जज साहेब येतात आणि जज साहेब आल्यावरती कोर्टाची केस पुन्हा सुरू होते. जज साहेब म्हणतात, अबोली मॅडमनी वेळ मागून घेतला होता पुरावे मिळवण्यासाठी. काल त्यांची तब्येत बरी नव्हती, आज तुझी तब्येत बरी आहे ना अबोली? अबोली म्हणते, हो जज साहेब, माझी तब्येत बरी आहे. श्रेयस म्हणतो, अबोली मॅडम तुमची तब्येत खरंच बरी आहे ना? अबोली म्हणते, हो. असं म्हटल्यावरती आता केस सुरू होते. अबोली सांगते, मला कोर्टासमोर हे एनव्हलप दाखवायचं आहे. यावरती श्रेयस म्हणतो, काय आहे हे एनव्हलपमध्ये? मग मात्र अबोली सांगते, या एनव्हलपमध्ये खऱ्या खुन्याचं नाव आहे. आता इकडे जज साहेब आणि श्रेयस बघायला लागतात. श्रेयस म्हणतो, तुम्हाला कोणी हा एनव्हलप दिला? अबोली म्हणते, ते महत्वाचं नाहीये, पण याच्यामध्ये नाव खऱ्या खुन्याचं आहे ते मला वाचून दाखवायचं आहे. जज साहेब म्हणतात, ठीक आहे, काय नाव आहे हे या सगळ्या कोर्टासमोर तुम्ही वाचून दाखवा. असं म्हटल्यावरती अबोली ते एनव्हलप उघडते आणि सांगते, याच्यामध्ये लिहिलंय की परशु परब हा खुनी नाही आहे, पण खरा खुनी कोण आहे तो या कोर्टात हजर आहे. यावरती श्रेयस म्हणतो, काय वेडेपणा आहे हा, म्हणजे आता खरा खुनी कोण आहे त्याचं नाव नाही इथे लिहिलेलं आहे आणि हे कोर्टाचा वेळ वाया घालवण्याची प्रोसेस आहे. मला वाटतंय या कोर्टामध्ये अबोली मॅडमना खरंच काही पुरावे सापडलेले नाही आहेत, या कोर्टाचा तर वेळ घालवतायत. मला वाटतंय परशुला शिक्षा देऊन मोकळं करावं आणि ही केस क्लोज करावी. अबोली म्हणते, नाही, खरा खुनी कोण आहे हे शंभर टक्के मला माहिती आहे. यावरती जज साहेब म्हणतात, मग अबोली जो कुणी खरा खुनी आहे त्या खऱ्या खुन्याचं नाव आता सगळ्यांच्या समोर आण. असं म्हटल्यावरती अबोली म्हणते, ठीक आहे जज साहेब, आता मी खऱ्या खुन्याचं नाव सगळ्यांच्या समोर आणणार आहे आणि तो खरा खुनी खरा खुनी या सगळ्यामध्ये इथेच आहे, आपल्या सगळ्यांच्या मध्ये बसलेला आहे. फक्त तुम्ही त्याला एक इशारा द्या, तुम्ही त्याला इशारा द्या की या सगळ्यामध्ये त्याने कोर्टात समोर यावं. असं म्हटल्यावरती जज साहेब म्हणतात, ठीक आहे अबोली मॅडम ज्यांना सांगत आहेत त्यांनी या कोर्टासमोर यावं. असं म्हणत जज साहेब आता मात्र अबोलीचं म्हणणं ऐकून कोर्टासमोर त्या व्यक्तीला बोलवतात. अबोली सांगते, जो कोणी खरा खुनी आहे त्याने विटनेस बॉक्समध्ये यायचं आहे. आता विटनेस बॉक्समध्ये बराच वेळ कुणीच येत नाही. अबोली इशारा करते. अबोलीने इशारा केल्यावरती एक व्यक्ती तिकडे येते आणि ती व्यक्ती मात्र समोर आल्यावरती सगळेजण चपापतात. त्या व्यक्तीच्या हातामध्ये असतो तो म्हणजे आरसा. आरसा दाखवत अबोलीने जज साहेबांच्या समोर आरसा केलेला असतो आणि अबोली म्हणते, जज साहेब तुम्हीच आहात खरे खुनी, त्यामुळे तुम्हीच विटनेस बॉक्समध्ये या. अबोलीला वेड लागले की काय असं अख्ख्या आता इकडे ज बसलेल्या लोकांना वाटतं, पण अबोली जज साहेबांना कटघऱ्यामध्ये उभं करून या सगळ्यामध्ये अबोली कशी काय शिक्षा सुनावणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.